हाय म्हण, हाय. हसून म्हणायचं, हसून म्हण हाय. हात कर. नमस्कार मित्रांनो, तर चिक्या आजारी पडलाय आणि त्याचे झालेले आहेत पेशी कमी, त्याच्यामुळे आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हाताला कुठल्या बाऊ झाला दाखव. हाताला बाऊ कुठल्या हाताला झालाय? बाऊ कुठल्या हाताला झालाय? हाताला बाऊ, कुठल्या हाताला बाऊ झालाय? हात दाखव. तेव हात कुठे? तेव हात दाखव वर करून. हो का बाऊ झाला चुकला, मा बाऊ झाला. तर इथं केडगावमध्ये आम्ही त्याला ॲडमिट. अयो नको, सुई लागन नाकाला, तसं नसतं करायचं. तर इकडं ॲडमिट केलेलं आहे आणि आता किती दिवस ठेवतात काय माहिती. बाबू बाबू, रुमाल कुठे तुझा? रुमाल कुठे? तर याच्या झालेल्या आहेत पेशी कमी, जी आत्ता तापेची जी साथ आलेली आहे लहान मुलांना, तर त्याच्यामुळे याच्या पेशी कमी झाल्यात आणि त्यामुळे आम्ही ॲडमिट केलं इकडं. आणि आजच हर्षूला पण भरपूर जास्त तो म्हणजे ती आजारी पडलेली आहे, कारण की तिचं पण ताप वगैरे जास्त वाढलेला आहे. सो तिला पण आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल मला. इकडं सगळी फॅमिली बसलेली आहे माझी. ठीक आहे, बघू बघू इकडे बघ. खायचं का तुला बाळा? चिकू खायचं ना? भात भात काय चारायचं? दे माझ्याकडे, दे मी चारतो. घरी यायचं ना तुला? यायचं का? काय यायचं? यायचं ना घरी जायचं. पी दे मला.
मग रडत होता, घरी चल, घरी चल.
नको नको. धर. धर की. हा पाणी पाणी दे, पाणी पाणी.
करू बंद.
हाय म्हण. बघा एवढं त्याचा आजारी येतोय, इतकं दुखतंय तरी पण हाय बोलतोय. इकडं काय द्यायचं? धर. हा नको, मी पिऊ का मग?
धर. तुझ्या हाताने पे, धर लवकर.
नमस्कार, तर मी चिक्क्याला हॉस्पिटलमधून घेऊन आले आणि इथं आपल्याला भेटलेले आहेत आपल्या फॅन. तर हे आपले व्हिडिओज बघतात ते आणि ह्यांनी मला ओळख दिली, तर मला तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. आणि चला आता मला निघायचं पण आहे, सो मी रजा घेते. छान वाटलं भेटून. <laughs> चला येऊ का? बाय. चल आजी, आजीबाई चला. जेवला करते, जेवला का तू? करते ए पिलू.
हॅलो.
चुकू.
हा, बरं आहे मामा, बरं आहे आता.
तू जेवला?
अहो, ते ताप आलता ना त्याला, त्यानं जेवण काहीच नाही केलं, मग ते तापेमुळे औषध पण पेत नव्हता ते.
चकू, उठ, गोळी खा. सकाळ दवाखान्यात जाऊ, गोळ्या खा. नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मला असं वाटतंय एखादा दिवस आपला ब्लॉग येणार नाही, कारण की माझी तब्येत जरा खराब झालेली आहे आणि हर्षू पण भरपूर आजारी आहे. तर आता हॉस्पिटलला चालले ती आणि मी दोघींना पण बरं नाही वाटत आहे. एवढं व्हायरल झालेलं आहे इकडं नाही का, म्हणजे बरेच जण आजारी पडलेले आहेत आणि मला असं वाटते त्यामुळेच माझं बाहेर फिरणं वगैरे होतं, त्यामुळे मला पण तो त्रास व्हायला लागला आहे. तर मी आत्ता जाणार आहे हॉस्पिटलमध्ये. मम्मी वगैरे तर गेले कामाला, घरातले कसे बसे उठत बसत असं काम घेतले आवरून मी आणि आता मी हॉस्पिटलला जाणार आहे. हर्षू पलीकडे झोपली, तिला घेते आणि निघते. हे भगवंत. छकू, ए छकू, छकू उठ, चल चल. तिचे 21.
आणि संध्या?
24.